रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांची पायपुट्टी. शासनाने हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त न केल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून जन आंदोलन. अकोट तालुक्यातील चोहट्टा बाजार येथून जवळच असलेल्या करोडी फाटा ते नखेगाव दोन किलोमीटर, पिकलवाडी चार किलोमीटर रस्त्यांची अत्यंत खराब दुरावस्था झालेली असून रोडवरील पूर्णपणे डांबर निघून गेली आहेत आणि खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था रस्त्याची आहे. कित्येक वर्षापासून वाहनधारकांना तारेची कसरत करावी लागत आहे. तर गेल्या अनेक वर्षापासून अकोट तालुक्यातील नखेगाव आणि पिकलवाडी या गावाच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. शासनाने हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त न केल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून जन आंदोलन पुकारण्यात येईल, असा इशारा देखील जीवन खवले यांनी दिला आहे.
आज आम्ही आ <clears throat> नखेगाव पिलकवाडी या रस्त्यावरती आहो. इथं खूप या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी काय झालेलं आहे, गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्ता असा खड्डेमय झालेला आहे की असं वाटतं की आपण चंद्रयानच चंद्रावर जाऊन खड्डे पाहतो की काय. तिथं विद्यार्थ्यांना खूप कसरत करावी लागते, या विद्यार्थ्याला कसरत करावी लागते. लो डिलिव्हरीचे पेशंट रस्त्याने डिलिव्हरी होतात. सावरकर साहेबाकडे आम्ही स्थानिक आमदार याच्याकडे पाठपुरावा केला होता, त्यांनी निधी पण मंजूर केलेला आहे, पण तरी तो अजून या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाही. मला असं वाटतं की शासन किंवा प्रशासन एका एक दोन ॲक्सिडेंटने जीव गेल्याशिवाय या रस्त्याचे काम चालू करणार नाही असं आम्हाला वाटते. जर लवकरात लवकर कामाला सुरुवात नाही झाली तर आम्ही प्रहार जनशक्ती तर पक्षातर्फे डायरेक्ट उपोषणाला बसण्याचे आवाहन करीत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.